हॅलो नमस्कार, माझं नाव गायत्री. आज आपण डाळ पालक बघणार आहे. त्यासाठी आधी डाळ घेतलेली आहे. इथं पालक आहे, मिरची आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. चला आपण आता डाळ धुवून घेऊ, पालक पण धुवून घेऊ. हे बघा, सगळं आपण धुवून घेतलेलं आहे. आता कुकर लावून घेऊया. आपण लसूण घेतलेला आहे, लसूण अद्रक पेस्ट घेतली आहे, धनिया घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. आता तडका मारून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली डाळ तयार आहे. आता आपण याला तडका मारून घेऊया. आता तडका मारून घेऊ. आपण तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी. हे बघा, जिरं मोहरी तडतडली, लसूण पेस्ट आणि अद्रक पेस्ट टाकून घेऊ. आणि आता कांदा टाकून घ्यायचा थोडा आणि हे सगळं मिक्स होऊ द्यायचं थोडं थोडं. थोडी हळदी टाकली आहे आणि थोडा मसाला टाकायचा, गरम मसाला, आणि थोडं मिक्स. हे बघा, सर्व आपलं झालेलं आहे. स्वादनुसार नमक टाकून घ्यायचं. अशा प्रकारे आपली डाळ तडका तयार आहे. या जेवण करायला खूप छान बनतो. तुम्ही पण बनवून बघा. बाय.